आजची तारीख जर December 1960 मधली असती तर या वर्षीचं 31 डिसेंबरचं प्लॅनिंग गोव्यात करता आलं नसतं. तुम्ही म्हणाल का? तर भारत 1947ला इंग्रजांच्याकडून स्वतंत्र झाला, पण भारताचाच भाग असलेला गोवा मात्र त्यावेळेला पोर्तुगालचा भाग होता. म्हणजे पोर्तुगालचा तो अविभाज्य भाग आहे असं पोर्तुगालचा सत्ताधीश असलेला अँटोनियो सालाझार म्हणायचा. 1961 सालापर्यंत पोर्तुगालची गोव्यावर सत्ता होती आणि गोव्याला जाण्यासाठी व्हिसा घेऊन जायची भारतीयांवर वेळ होती. म्हणजे थोडक्यात आपल्या शेजारीच पोर्तुगाल होता. मग त्यावेळीची लोक 31 डिसेंबरचं प्लॅनिंग कसं करत असतील? कसंही करत असतील, पण गोव्याचा ऑप्शन मात्र नव्हताच. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया भारतीयांनी गोवा स्वतंत्र केला तरी कसा, गोव्याच्या स्वातंत्र्याची गोष्ट आणि त्यानंतर घडलेल्या घडामोडी हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इंग्लंड जसा योग्य वेळी भारत देश सोडून गेला तसं गोव्यातले पोर्तुगीज मात्र जायला तयार नव्हते. त्यांना वाटायचं की गोवा आमचा अविभाज्य भाग असताना आम्ही गोवा सोडणार नाही. म्हणजे थोडक्यात गोव्यामध्ये पोर्तुगीजांची सत्ता कायमच राहावी अशी त्यांची इच्छा होती. मात्र गोव्यातले सामान्य गोवेकर जे लोक होते त्यांना वाटत होतं की गोवा आता स्वतंत्र झाला पाहिजे, तो भारतात आला पाहिजे. आणि भारतातल्या इतर प्रांतातल्या लोकांना देखील असं वाटत होतं की आम्ही स्वतंत्र झालो पण गोवा मागं राहिला, आता गोव्यानं देखील स्वतंत्र झालं पाहिजे. त्यासाठी तेव्हाच्या सरकारनं म्हणजे जवाहरलाल नेहरूंनी सैनिकी कारवाई करायला पाहिजे, सैन्य घुसवलं पाहिजे गोव्यात, पण गोवा आता स्वतंत्र व्हायला पाहिजे. सरकारवर हा दबाव वाढत असताना ही गोष्ट वाटते तेवढी सोपी नव्हती. गोवा हा छोटासा जमिनीचा तुकडा जरी वाटत असला तरी गोव्याच्या मागचं राजकारण खूप मोठं होतं, ते आंतरराष्ट्रीय लेवलचं होतं आणि हे पुढच्या घटनांवरून सिद्ध देखील झालं. 1945 साली दुसरं महायुद्ध संपलं आणि जगाची विभागणी दोन वेगवेगळ्या गटात झाली. त्यातला पहिला गट म्हणजे अमेरिकेच्या नेतृत्वाखाली असलेल्या देशांचा. या सगळ्या देशांनी मिळून एक संघटना स्थापन केली. त्या संघटनेचं नाव नाटो. नाटो म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. तसंच russia म्हणजे USSRच्या नेतृत्वाखालील समाजवादी किंवा कम्युनिस्ट असलेल्या देशांनी एक वेगळा गट स्थापन केला आणि एक करार केला. त्या कराराचं नाव होतं वॉर्सा पॅक्ट. हे दोन्ही गट नेहमी एकमेकांच्या विरुद्ध युद्ध करायला सज्ज असायचे. भारतासारखे जे नवे नवे स्वतंत्र झालेले देश होते त्यांना या दोन्हीपैकी कुठल्याही गटात जाऊन युद्धखोरी करणं परवडत नव्हतं. त्यामुळं भारतासारख्या देशांनी जवाहरलाल नेहरूंच्या सारख्या नेत्यांनी एक वेगळा तिसरा गट तयार केला होता, ज्याचं नाव होतं नॉन अलाइनमेंट मुवमेंट म्हणजेच नाम. हा अर्थातच दोन्ही गटांमध्ये नसणारा आणि युद्धखोरी टाळणारा असा हा गट होता.
अनेक वर्ष गोव्याचा प्रश्न हा रखडतच चाललेला होता. त्याच्यावरती काहीतरी निर्णय घेणं भाग होतं. त्यामुळं अखेर December 1961मध्ये जवाहरलाल नेहरूंनी निर्णय घेतला आणि भारताचं सैन्य तिन्ही बाजूंनी गोव्याच्या सीमेत घुसलं. या तिन्ही बाजूंनी घुसलेल्या सैन्याचं स्वागत तिथल्या लोकांनी केलं. त्याचबरोबर अनेक क्रांतिकारक जे भारताच्या वेगवेगळ्या भागातून गोव्यात पोहोचलेले त्यांनी देखील या सैन्याचं स्वागत केलं. पुढच्या 36 तासात गोव्याचा तेव्हाचा गव्हर्नर जनरल असलेला मॅन्युअल वसालो ई सिल्वा यानं भारतीय सैन्यासमोर शरणागती पत्करली. गोव्यावर भारताचा झेंडा लागला तरी लढाई अजून संपलेली नव्हती. भारतानं गोव्याची जमीन हिसकावून जरी घेतली तरी पोर्तुगालकडं अनेक पर्याय होते. पोर्तुगालनं अमेरिकेकडं भारताविरुद्ध युद्ध पुकारण्याची मागणी केली, जी मागणी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांनी नाकारली. त्यानंतर मग पोर्तुगालनं दुसरा पर्याय निवडला, कारण नाटोचा एक असा नियम होता की नाटोच्या कोणत्याही एका सदस्याविरुद्ध जर युद्ध झालं तर ते युद्ध नाटोच्या संपूर्ण संघटनेविरुद्ध समजण्यात येत असे आणि संपूर्ण नाटो संघटनेनं त्या देशाविरुद्ध कारवाई करावी असा नियम होता. पण जोपर्यंत अमेरिका म्हणजे या गटाचा दादा तयार होत नाही तोपर्यंत हे युद्ध होण्याची शक्यता नव्हती. त्यामुळं अमेरिकेनं इथं सुद्धा माघारच घेतली. ही माघार का घेतली ते कधीच कुणाला समजलं नाही. आता पोर्तुगालकडं एक तिसरा उपाय होता, तो म्हणजे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेकडे जायचं. तिथं जाऊन भारताला गोव्याची भूमी परत द्यावी असा ठराव मांडायचा. असा ठराव संयुक्त राष्ट्राच्या सदस्यांनी जर मान्य केला तर तशी भूमी परत द्यायला लागायची. 1967 साली इस्रायलला आणि 1991 साली इराकला अशा प्रकारे जिंकलेली भूमी परत द्यायला लागलेली होती. मग पोर्तुगालनं संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेपुढे एक ठराव मांडला, ज्यामध्ये असं म्हटलं की 18 December 1961च्या पूर्वी जी भूमी पोर्तुगीज सरकारकडे होती ती भारत सरकारनं पोर्तुगीज सरकारला परत द्यावी. आणि या ठरावाला समर्थन दिलं अमेरिकेनं, इंग्लंडनं, फ्रान्सनं, चीननं. या चारही देशांनी जरी समर्थन दिलं असलं तरी त्यावेळी भारताच्या उपयोगाला आला भारताचा ऑल वेदर फ्रेंड म्हणजेच russia. russia अर्थात USSRनं या ठरावाला नकाराधिकार वापरला. थोडक्यात काय तर पोर्तुगालनं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत मांडलेला ठराव पाचही सदस्यांनी एकमतानं मान्य केला नाही, त्यामुळं तो ठराव बारगळला. त्यामुळं भारतानं आता गोव्याची जमीन परत द्यायचा सवालच येत नव्हता. आता मात्र गोवा खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाला. पण यामध्ये नेहरूंचं श्रेय काय आहे ते सांगतो. यामध्ये चार मुद्दे महत्वाचे आहेत. त्यातला पहिला म्हणजे 1945 नंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते हॅरी ट्रुमन आणि त्यानंतर ड्वाइट आयझेनहावर. या दोघांच्या काळात जर भारतानं गोव्यावर हल्ला केला असता तर तेव्हाच्या अमेरिकन सरकारनं भारतावर देखील हल्ला केला असता.
जसं पुढे 1971च्या बांगलादेश युद्धात अमेरिकेनं भारताविरुद्ध युद्ध करायची तयारी केलेली होती. पण नेहरूंनी या युद्धाचं टायमिंग बरोबर अगदी योग्य असं निवडलं, ज्यावेळी डेमोक्रॅटिक पक्षाचे जॉन एफ केनेडी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले, त्यावेळी नेहरूंनी गोव्यावर हल्ला केला. आणि हे जॉन एफ केनेडी हे नेहरूंचे फार पूर्वीपासूनचे अत्यंत जवळचे मित्र होते. त्यामुळं केनेडींनी कुठल्याही प्रकारे पोर्तुगालच्या दबावाला बळी न पडता भारतावर हल्ला केला नाही. याचा दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे बरोबर एक महिन्यापूर्वी म्हणजे नोव्हेंबर 1961 मध्ये जवाहरलाल नेहरू अमेरिकेच्या दौऱ्यावर गेलेले. त्या दौऱ्यात नक्की काय झालं माहिती नाही, पण नेहरूंची आणि केनेडींची गोव्याबद्दल चर्चा झालेली असू शकते, कारण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला भेटून पुढच्याच महिन्यात नेहरूंनी गोव्यावर हल्ला केला होता, जो पोर्तुगाल अमेरिकेचा मित्र होता. यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारताचे russia शी असलेले मैत्रीचे संबंध. भारत russia आणि अमेरिका या दोन्ही गटांपासून जर वेगळा राहत असला तरी देखील भारताचं धोरण हे नेहमी russia च्या बाजूनं कललेलं होतं आणि ते कललेलं असण्याचं कारण देखील जवाहरलाल नेहरू स्वतःच होते, कारण ते भारताचे पहिले पंतप्रधान होते आणि त्यांनी जवळजवळ 17 वर्ष या देशाचं पंतप्रधानपद सांभाळलं. त्यांच्या समाजवादी धोरणांच्यामुळं भारत नेहमी russia च्या बाजूला कललेला होता, त्यामुळे russia मात्र भारताचा नेहमी मित्र राहिला. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्याकडून येणारा दबाव कमी करणं. भारतानं गोव्यावरती बरोबर डिसेंबर 1961मध्ये सैनिकी हल्ला करून गोवा आपल्या ताब्यात घेणं आणि russia ची मदत घेऊन तो प्रस्ताव संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेत हाणून पाडणं, या सगळ्या गोष्टींचा ताळमेळ आणि या सगळ्या गोष्टींची कसरत नेहरूंनी अत्यंत यशस्वीपणे केली. त्यामध्ये जर कोणत्याही प्रकारची चूक झाली असती तरी भारतानं सैनिकी बलानं जरी गोवा जिंकला असला तरी भारताला गोव्याची भूमी पोर्तुगालला परत द्यावी लागली असती. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना कोणत्याही प्रकारचं अंगाशी येणारं युद्ध न करता जवाहरलाल नेहरूंनी गोवा भारताच्या पदरात पाडला. हा आंतरराष्ट्रीय राजकारणातला एक मास्टर स्ट्रोक होता. गोव्यातले गोवेकर क्रांतिकारक, त्याचबरोबर महाराष्ट्र, कर्नाटक आणि भारताच्या इतर भागातले क्रांतिकारक, भारताचं सैन्य, त्याचबरोबर भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू या सर्वांना आज गोवा भारतात असण्याचं श्रेय द्यावं लागतं. त्याचबरोबर आपल्या गोव्यात होणाऱ्या पार्ट्यांचं देखील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर विचारा. तुमच्या कमेंटमुळं आम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळते आणि पुढचे व्हिडिओ करण्याची संधी मिळते. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.